चालेल चालेल हा मी आज बघ तुझ्या स्वप्नामध्ये येणार मला जे पाहिजे ते मी सांगणार तू व्यवस्थित नाही मी तुला सांगणार मी इथं नाही बोलणार आहे मी नाही
ते तिथंच पाठवणार आहे तुला पण आजपासून इथला भेद म्हणजे अजून तुझी अपेक्षा बाकी आहे का मला स्वप्नात काही सांगू नको हा
आम्ही बाजूला जातो ना.
बोलणार नाही बोलणार मी तू
हा इथला
आम्ही बाजूला जाऊ का?
दे आणि मला व्यवस्थित इथून पाठव आणि मला मुक्ती दे ताकी मी परत जन्म घेऊ शकेन माझ्या आई वडिलांना मी एकूण एक होते रे लय रडतात, त्यांना बघायला कोण नाही.
नाही घेत तो सत्य बी कला बरं ठीक आहे जा तू तुझ्या तुझ्या जाग्यावरती हा तुला मुक्ती पाहिजे त्याबद्दल
आणि जिने पाठवलंय तिचं पण वाटोळ होणार आहे
हा, ते तूच करायचं ते मला वाटोळा बिटोळा येत नाही त्या शिकवलं नाही मला माझ्या आईने. मला ज्याचा वाटोळा होता ना त्याचा गा- गो- गाठोळा कसा करता ना ते शिकवलं वाटोळा बिटोळा येत नाही.
तू माझा मजाक उडवू नकोस ऐक तू तुझ्या दरबारात मी आली आहे ना हा मी तू माझा मजाक उडवायचा नाही कारण मी तुझ्या दरबारात स्वतः चालत आली आहे हा.
दे डी एरवीसी निकला तुम्ही ज्या सांगितलं ते देणार मी. जाणार तू? हा जाणार का तू? एकदम बरोबर मला स्वप्नात काही सांगू नको स्वप्नात सांगलास तर त्या तुला मी देणार नाही तोंडी सांग ना हाताला हात दे.
चालत आली. हा. तुला द्यावं तुला द्यावं लाग तुला माहिती आहे मग माझी शक्ती हा तुला द्यावं लागणार आहे चल.
ठीक आहे तुझी शक्ती तू मला दाखव मी तुझी शक्ती दाखव तुला जाऊ दे जाऊ दे विशाल विधी कला सार विधी कला सवारती बिशंका गडती
हा चालेल चल. चल हा. हा चल. चल पण परत संडासात बिंडासात टाकायची बात करू नको समजलंस ना हा परत तू व्यवस्थित माझ्याशी बोल मी तुझा मान ठेवून इकडून निघून जाणार चल हो जाणार.
परी परी सांग परत परत आलीस तिथंच ना तू हा, मग तुला काय सांगितलं एकटा जाणार ना मग मी तुला काय बोललो का तू जो शब्द दिला डी आर वेशंका मी सुहागने असं आहे तसं आहे मला ते दे हे जेवढं मान्य केलंय तेवढं तुला देणार पण कधी उद्यापासून लगेच झाडाची भरभराटी चालू कर कुठल्या कामाधंद्यात अडचण नाही आली पाहिजे.
हा हा चालेल. हा. हा. हो. हा चालेल चल. चल मी ज्या पाठीशी राहिलो मी हा.
इथला बिहान तारवेसी का आणि तुला मुक्तीचा साधन आहे ज्या ठिकाणी मुक्ती मिळते त्याच ते शब्द नाही करणार इत्ता बिहेर करी शंका जो मुक्तीचा मुक्तीचा ठिकाण सगळ्यांचा एकच आहे त्याच ठिकाणी पाठवणार तो तुझ्या गावचा शिव असो का माझ्या गावातला शिवार असो इटा रेबिती दाप आरती अंतरोसी
राहील तुझ्या पाठीशी उभे मी हा हा मी ज्या गावातून आली मला तिकडे परत पाठवायचं आपण हा हा चालेल. हा चल. मला परत पाठवतो हा. हा चालेल हा चालेल. चालेल. ते मी तुला सगळं सांगणार ना माझं ठिकाण माझा काय पाहिजे ते मी तुला आज येऊन सांगणार तू आई नंतर तू मला हो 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 हा चल घे
एकदम जाणार झाडाला सोडून ना बिलकुल ना दे शब्द असा. आता आता वाद दे मा वचन करना ए ढेहाल मा जबान कारी गादेश करे इस्त्रान धरवी तिरी कला भारती क्षमा ती कला सवीर शंका बघ परत या वचनाला खोट आणशील तर तू खरोखर संडासातच जाशील हा वचन खोटं केलंस ना बघ आता वचन दिलं माझ्या म्हणे तेरा व्यक्ती कल वसवा विचार मावते इसार दिला
घे. आय! आय ग नाही जाणार चल. नाही जाणार. नाही जाणार. हा. चालेल. बघ हे माझं लास्ट वचन आहे तुला स्वप्न देऊन सांगणार तू फटाफट सगळी मला मुक्ती दे चल मी या पोरीला सोडून जाईन हिची भरभराटी करते हिच्या पोरांना मुक्त करते चल सगळ्यांचं मी चांगलं करून जाईल परत मी कोणाच्याही शरीरात जाणार नाही हा ठीक आहे मला मुक्ती दे
हां बरोबर आहे बरोबर आहे.
एकदम एकदम आनंद आहे आनंद मग अशी जर तू जर जाताना जर अशी सांगून मला गेलीस ना तर तुला पण पाठवताना नमस्कार करून पाठवेल हा, कारण एक परिवार चांगला करून तू सगळ्यांचा चांगला विचार केलायस आहे का नाही मग हा सत्य जा बरं तुझ्या तू ठिकाणी माझ्या बाण ईशा
बस. हो चालेल. हा हा. हो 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 पण मला व्यवस्थित तू पाठवा हा चालेल चल. हा. चालेल चल. हा. आणि आता आई जोपर्यंत मला भेटत नाही तोपर्यंत मी ह्यांचं एकही काम होऊन देणार नाही.
हा.
हे लक्षात ठेव.
म्हणजे मग मी तुला परत तिथेच टाकू का तुला?
नाही तू माझं मान दे मी ह्यांची कामं दुसऱ्या दिवशीपासून होणार.
कोई मान देऊ. उद्यापासून का तू जबान पलटी करू नको.
नाही मी आई काय बोलले तुला?
उद्यापासून भरभराटी करायची. हा ईशार विधी नकल विधी नाही.
माझं मला आज तुझ्या स्वप्नात दिलं तू मला होकार दे. तुझ्या देवीजवळ तू बोल की मी हिचं करेन.
हा हा हा.
जसं तू माझं करशील ह्यांच्या घराची भरभराटी मी करेन. आणि मला तू पूर्ण मुक्ती दे.
असं म्हणजे आज मला स्वप्नात सांगणार बिशाने विधी.
ठीक आहे मी तुला आज येऊन सांगणार चल.
द्यासारखा असला त्याच देईल बरं का.
हा नाही.
स्वप्नात सांग नाही तर तोंडाने सांग. ज्या द्यासारखा असेल त्याच देईल.
हा. नाही मी तुला स्वप्नात येऊन सांगणार आहे.
हा नाही तर मग माझ्याकडे एकच पर्याय आहे. आणि तुझ्या विरोध बोललेले मी तुला ओळखलं नाही असं नाही.
येणार मी तुला.
इट बी रबिशाना करीब दी कला मा जबान आदेश करना बिट्ट भारती अंका शिव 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 आदेश कर. सारथी आका गला. तिची इच्छा असेल.